माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज अनंत चतुर्थी, गणेश जागर, गणपतीची गाणी. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते न घरी गणपती आणते, पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते न घरी गणपती आणते, पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. उंदरावर बैसली बाबाची मूर्ती, उंदरावर बैसली बाप्पाची मूर्ती, उंदरावर बसली बाप्पाची मूर्ती. पप्पाला सांगते न घरी गणपती आणते, पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते न घरी गणपती आणते, पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. बाप्पाला उक्षणाला ताट सजवते, बाप्पाला उक्षणाला ताट सजवते, ताट सजवते आणि घरी गणपती आणते, ताट सजवते आणि घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते आणि घरी गणपती आणते, पप्पाला सांगते आणि घरी गणपती आणते. लाडू मोदक पेढा तुला खायला देते, लाडू मोदक पेढा तुला खायला देते, खायला देते आणि घरी गणपती आणते, खायला देते आणि घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते आणि घरी गणपती आणते, पप्पाला सांगते आणि घरी गणपती आणते. दुर्वा जास्वंदीचा हार गणपतीला घालते, दुर्वा जास्वंदीचा हार गणपतीला घालते, गणपतीला घालते आणि घरी गण गणपती आणते, गणपतीला घालते आणि घरी गणपती आणते. लाडू मोदक नैवेद्य देते, लाडू मोदक नैवेद्य देते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते, पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते. रडू नको बाळा तुझ्या पप्पाला सांगते. पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. पप्पाला सांगते न घरी गणपती आणते. गणपती बाप्पा मोरया.